नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर आपण आजचा व्हिडिओ असा पाहणार, या तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. तर पाहूया कोणती तारीख आहे, सविस्तर व्हिडिओ. काळजी वाढणारी बातमी, या तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रात शेतकऱ्याची थोडीशी काळजी वाटणारी बातमी समोर येत आहे. खरं तर राज्यात गेल्या काही दिवसापासून अवकाळी पावसाने सत्र सुरू आहे. तर राज्यातील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये तुरळक ठिकाणी अगदी किरकोळ पावसाची हजेरी पाहायला मिळाली आहे. गेल्या 4 ते 5 दिवसाच्या काळात झालेल्या अवकाळी पावसाचा जोर हा खूपच कमी होता. मात्र तरी रब्बी हंगामी पिकाच्या हार्वेस्टिंग करत असलेल्या शेतकऱ्यांचे जीव यामुळे टांगणीला लागला आहे. यामुळे रब्बी पिकाचे हार्वेस्टिंग प्रभावित होत आहे. दरम्यान गेल्या 24 तासात राज्यातील अवकाळी पावसाचे सत्र आता बऱ्याचपैकी थांबले असल्याचे पाहायला मिळाले आहे. पण राज्यातील अनेक भागातील दिवसाचे कमाल तापमान आता 40 अंश सेल्सिअसपेक्षा अधिक नमूद केले जात आहेत. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, मालेगाव, विदर्भ, अकोला, बुलढाणा इत्यादी जिल्ह्यामध्ये तापमानाचे विक्रम मोडले आहे. त्याचबरोबर दरम्यान अवकाळी पाऊस आता विश्रांती घेणार असे बोलले जात आहे. त्यामुळे या महाराष्ट्रातील तापमान आणखी वाढ होऊ शकतो. दुसरीकडे सध्या पावसाची विश्रांती घेतलेली असली तरी ही विश्रांती बोटावर मोजण्या इतक्या दिवसाचीच राहणार आहे. कारण की राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पाऊस बरसण्याची शक्यता यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. भारतीय हवामानाच्या विभागात दिलेल्या माहितीनुसार राज्यात एप्रिल महिन्यातही अवकाळी पावसाची शक्यता मांडली गेली आहे. IMDने म्हणल्याप्रमाणे येत्या 6 दिवसांनी अर्थात 7 एप्रिल 2024पासून महाराष्ट्रात पुन्हा एकदा पाऊस पडणार आहे. 7 एप्रिल ते 10 एप्रिलच्या कालावधीत राज्यात पाऊस बरसणार असे IMDचे म्हणणे आहे. बंगालच्या उपसागरात चक्रीय वाऱ्याची स्थिती तयार होत असल्याने पुन्हा एकदा पाऊस हजेरी लावणार असले म्हणले जात आहे. राज्यातील विदर्भ आणि मराठवाडा विभागात हा पाऊस पाहायला मिळणार आहे. दुसरीकडे 7 ते 10 एप्रिल तर मिळणार देशातील इतर राज्यामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. परंतु आजपासून 3 एप्रिलपर्यंत देशातील काही भागामध्ये पावसाची शक्यता कायम राहणार आहे. या कालावधीत मात्र आपल्या महाराष्ट्रात हवामान कोरडे राहील. राज्यातील हवामान 6 एप्रिलपर्यंत कोरडे राहण्याची शक्यता आहे. परंतु 7 एप्रिलनंतर राज्यातील मराठवाडा आणि विदर्भ विभागात पावसाला सुरुवात होईल आणि तेथे वादळी पाऊस बरसणार असल्याचा अंदाज हा हवामान खात्याने वर्तविला आहे. तर हा व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.